हॅलो गाईज, अवंतिका, पाऊस येतोय.
घोटाळे का?
11 वाजून 10 मिनिटं झालेत. पाऊस येतोय आणि आम्ही चाललो चहा बनवायला. बाऊल आणि दूध. यांच्या रूममध्ये आता साखर आणायला चाललोय आम्ही.
अवंतिका, अवंतिका, ऐक ना.
आईये आईये.
पटकन घ्या, पटकन घ्या. पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आम्हाला चहा प्यायचा आहे.
एवढी साखर आहे बास की किती आहे पाणी पाहिजे. गाडी आण करू तिकडनं.
चल ना, आम्ही चाललो तर चहा पत्ती आणायला. सगळीकडनं आम्ही सामान गोळा करतोय.
बघितलं रूममेट. हॅलो गाईस, आम्ही बनवतोय चहा कारण येतोय पाऊस.
आता चाललोय आम्ही ऋतीकडे, ऋतीची रूम. पोटवाडे ऋतुजा.
काळूसकर.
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 पोटवडे.
चार काय घरातले भांडे घासायचे, मुलांना शाळेत सोडायचे.
ए, काय घेऊन बसली तू? थांबू, तिचं काय करणार आहेस?
उघड ना ग, गाडी पाहिजे.
ए.
काळूसकर, दार उघड.
बघ, पाहुण्यांना बोलवत पण नाही आणि हो तर लगेच गेली.
घरी जा घरी. ओ, जायचं नाही, पाहुणे घरी जा.
अगं येऊ का नको?
आमचा पसारा बघा.
हे माझं आहे.
लका लका, चांगलं केलंय की दाखव.
नाही, आर्टिस्ट आहे आपण.
अगं जवळ नसतं बघायचं, लांबून बघायचं. खाली ठेव.
अरे, मी ते बंद करण्यासाठी बोलत होते.
शपथ.
हो हो.
काय नाही, एवढंच आहे. इकडं असेल.
तुम्ही भेटत आहात नवीन आर्टिस्टला, ऋतुजा काळुसकर.
काळूसकर.
हॅलो.
नो.
बोल की.
अरे, आजारी ना म्हशी, राहणार नीट
काय नाही, चहा बनवायला.
हे बघा, मराठी मुलगी.
मरायचंय का? तुझं तो.
हॅलो, काय म्हणते पोरगी?
अरे, तिथं आहे, तिथं चेअरवर आहे.
चहापत्ती दे.
हा?
चेअरवर आहे, चेअरवर अय म्हशी.
नाव काहीच नाही, काय बोलली का नाही?
आम्ही चाललो.
गाडी घेतली का?
डाडाडाडाडा. सगळे झोपलेत ना, आमचा चहा बनवायचं चालू आहे. हे बघा, इथं दोन दोन फ्रीज, ह्यात कोणीच काय ठेवत नाही, कारण ह्यातलं चोरी होतं. पाणी किती जास्त आणलं. चहा पत्तीच आहे ना घरी? अद्रक असेल का? सस्ते नशे.
बघू.
हां, तू पण.
शपथ कुणाचं बोल.
कडू लागतं नाही तर.
नाही नाही.
चला चला.
चहा पावसात माझी पोरगी पावसात भिजायची पण. हा, जुनाडच दूध ना दूध. साखर टाकायला लागलं. सुशील पोरगी चहा बनवते. ए, घे इकडं आपली चहा पत्ती.
एखादं स्थळ असेल तर सांगा, चहा बनवते.
ओम्या, ओम्या.
चहा. हा?
मी चहा बनवते आणि मी खूप चांगली दिसते.
नाही गं, चहा प्यायला.
एखादं स्थळ असेल तर बघ. पोहे खूप छान बनवतात तुम्ही, कळलं का? आणि चहा तर बोलूच नको.
आणि शिवकन्या, मला माहिती आहे तुम्हाला चहा बनवून दिलाय.
हा.
हा.
मला मी लई थँकफुल आहे पण
मला अंड्याची पोळी, अंड्याची भुर्जी,
गोड झालाय. म्हणून म्हणत होते पाणी टाकू का, पाणी कमी होतंय.
लय गोड झालाय चहा आणि मी बिलकुल गोड चहा पित नाही.
मटण.
म्हणून म्हणत होते पाणी टाकू का, मला वाटलं की जास्त हे झालंय.
तुला काय वाटतंय मी पाणी उकडे.
ए, हे कोण आलं आता?
हॉस्टेलची आई, हॉस्टेलची आई नाही, हॉस्टेलची सासू आणि ही सासूची सासू.
सर्व नाव घेऊन आणि फोन घे. काय घ्यायचंय सांगा तुला.
आणि हिची बॉटल पण आहे तिथं.
काय असतं ना तरी.
छोटा छोटा.
ठेवायची घ्या कपला कप. Ready steady go.
तू किती उशीर घेऊन बसणार आहेस ऋते चहा?
ओय, रेडी का?
अरे आता काय करू, काय करू सांग ना, तूच सांग, माझ्या दुःखावर काहीतरी उपाय सांग.
किती वाजता? रात्रीच्या 12ला. 12 वाजले. खा तू. कसं झालंय?
नाही. काही चवच नाही लागली.
भारी झालंय. असं वाटतंय घरचा.
भारी झालं.
लाईट गेली. कोणतरी कॉरिडॉर मध्ये बघ बघ पटकन बघ.
इमोशनली असं काहीतरी होतंय म्हणून तो हे करतोय. आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू.
कोणतरी बघ ना घुंगरू का बांधून पळतंय.
अरे मुद्दामून फिरता येते, मुद्दामून करताय ते लोक.
तेच ना. गार्गी नसणे.
नाही, गार्गी हे नाही करणार. साठी म्हणा फोन.
इथे एक कोणतरी घुंगरू घालून पळतंय, त्याला आम्ही पकडायसाठी थांबलोय. लाईट गेली.
अय बाई अय, नका ना करू.
इथं नाही कोण.
आहे आहे, सिनियर्स है इधर.
बट ऊपर FC है भाई.
नहीं, सीनियर्स है इधर.
Seniors है.
वो भाग गई.
इधर कोई भाग गई, तुम ही.